नमस्कार, मी देवानंद शिंदे.
मी भाविक शिंदे.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या
काही वर्षापूर्वी मी नववर्षानिमित्त एक कविता रचली होती आणि आज पुन्हा आम्ही दोघेजण मिळून तीच कविता तुमच्यासमोर सादर करणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे माझ्या मित्रा.
चल मित्रा उठ, नवीन वर्ष तुझंच असेल. चल मित्रा उठ, नवीन वर्ष तुझंच असेल. फक्त उठू नकोस, मातू नकोस अन नवा विचार करणं सोडू नकोस. मग बघ मित्रा, नवीन वर्ष तुझंच असेल.
येऊ देत अनेक संकटे, असू दे अनेक विरोध. येऊ देत अनेक संकटे, असू दे अनेक विरोध. बिनधास्त सामना कर, फक्त मार्ग आपला बदलू नकोस. मग बघ मित्रा, नवीन वर्ष तुझंच असेल. ते आले, ते बोलले आणि निघून गेले. ते आले, ते बोलले आणि निघून गेले. तू मात्र अढळ राहा, फक्त मागे वळून बघू नकोस. मग बघ मित्रा, नवीन वर्ष तुझंच असेल.
तो काय म्हणेल, त्याला काय वाटेल, हा विचार तू सोडून दे. फक्त अविरतपणे पुढे जात राहा. जाताना मात्र संयम सोडू नको. मग बघ मित्रा, नवीन वर्ष तुझंच असेल.
तो काय करतो, ती काय करते, तो काय करतो, ती काय करते, ही उठाठेव इथेच ठेव. फक्त तत्वे आपली सोडू नकोस. मग बघ मित्रा, नवीन वर्ष तुझंच असेल.
हात जोड विनंती कर.
प्रसंगी महाराज तुझ्यातील जागे कर, परंतु माणुसकीचा बुरुज हृदयातील तुझ्या कदापि तू ढळू देऊ नकोस. मग बघ मित्रा, नवीन वर्षच काय तर हे जगही तुझंच असेल. नवीन वर्षच काय तर हे जगही तुझंच असेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.